वाल्मिक कराडच्या बातम्या काय पाहतोस म्हणून एका तरुणाला बेजर मारहाण. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. तर वाल्मिक कराडच्या बातम्या मोबाईलवर का पाहतोस म्हणून एका तरुणाला बेजरब मारण्यात आलेला आहे. तरुणाला जॉब विचारत दोघांकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. तुझा पण संतोष देशमुख करण्याची धमकी देखील त्या तरुणाला देण्यात आलेली आहे. बीडच्या धारूरमध्ये तरुणाला शिवीगाळ करून बेजरब मारहाण करण्यात आलेली आहे. कराडच्या बातम्या पाहिल्याने तरुणाला मारहाण करण्यात आलेली आहे. तरुणाला जॉब विचारत दोघांकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. तुझा देखील संतोष देशमुख प्रमाणे तुझा मर्डर करू अशी देखील धमकी देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडच्या बातम्या मोबाईलवर का पाहतोस असे बोलून त्या तरुणाला बेजरब मारण्यात आलेला आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र असल्याचे सध्याच्या स्थितीमध्ये असे त्यांची माहिती आपल्याला आपल्यापर्यंत मिळत आहे. कारण की कृष्णा आंधळे हा फरार आरोपी असल्यामुळे त्याच्या मित्रांनी त्याचे काल वाढदिवसाचे स्टेटस देखील ठेवले होते व नंतर त्या तरुणाला बेजरब मारहाण करण्यात आलेली होती. तर.